गडचिरोली हा अतिमागास जिल्हा असून वन विभागाचे अधिकारी मदत न करता वारंवार त्रास देत असल्याने मानवाधिकार संघटना अन्याय अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात उभे राहणार असे राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष प्रणय खुने यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. आलापल्ली वन विभाग अंतर्गत येत असलेल्या पेरमिलीची वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याला पाच लाख रुपयांची लाच घेताना अटक करण्यात आली आहे. रस्त्याच्या कामावरील पकडलेले ट्रॅक्टर सोडण्यासाठी आणि दंड कमी करण्यासाठी त्याने दहा लाख रुपयांची मागणी केली होती. प्रमोद आनंदराव जेनेकर असं लाचखोर वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याचं नाव आहे. ही कारवाई गडचिरोली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुरुवारी रात्रीच्या सुमारास केली.
मी प्रणय खुने, maharashtra प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना. आमच्या संघटनेचं काम या जिल्ह्यामध्ये ज्यांच्यावरती अन्याय अत्याचार झालं त्याच्यावरती वाचा फोडण्याचं आमची संघटना काम करते. काल जी घटना घडली पेरमिली वनपरिक्षेत्रामध्ये, आज अंकित मोरेश्वर हे सुशिक्षित बेरोजगार, वेल एज्युकेटेड मुलं शिक्षण घेऊन स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी रस्त्याचे काम करत होते. गडचिरोली जिल्हा हा आकांक्षित जिल्हा, मोदीजीच्या ड्रीम प्रोजेक्टमधला, या पंतप्रधानांच्या कल्पनेतला हा जिल्हा आहे. या जिल्ह्यात काम करत असताना माणसाच्या ज्या मूलभूत गरजा आहे, अन्न, वस्त्र, निवारा, त्याचप्रमाणे चौथी गरज ही रस्त्याची आहे. आज पंच्याहत्तर वर्ष देश स्वतंत्र होऊन झालं, पण या ठिकाणी रस्ते नाही. अशा परिस्थितीमध्ये त्या क्षेत्रामध्ये रस्त्याचं काम चालू होतं. तर त्या ठिकाणी तेथील वनपरिक्षेत्र अधिकारी जेनेकर नावाचं लोकांना त्रास देणे, तेथील स्थानिकांना सहा ते आठ महिन्यापासून सरपणासाठी काड्या आणून राहिले त्यांना त्रास देणे, स्वतःच्या घराच्या कामासाठी बैलबंडीनं थोडी रेती लागली त्यांच्या बैलबंड्या पकडणे. बरं, उद्देश काय? नियम नाही, पैसे दिले तर सर्व नियम धाब्यावर, बिलकुल रूल अँड रेग्युलेशन न वागतो असंही नाही, सर्व नियम अटी धाब्यावर ठेवून पैशासाठी लोकांना ब्लॅकमेलिंग करणे. अरे, या जिल्ह्याचा विकास करायचा आहे तर सर्व अधिकाऱ्यांनी साथ दिलं पाहिजे. आज या गडचिरोली जिल्ह्यामध्ये पासष्ट लोकांचा वाघामुळे बळी गेलेला आहे. पासष्ट लोक आमच्या जिल्ह्यातील मनुष्यची हानी झालेली आहे. हत्तीमुळे चार लोकांचा जीव गेलेला आहे. ते हत्ती कुठे आहेत, वाघ कुठे आहेत, ती अंमलबजावणी सोडून लोकांकडून पैसे मागणे, ट्रॅक्टर कुठं चालू आहे, रेती कुठं चालू आहे, मुरुम कुठं चालू आहे, बरं पकडणे, कारवाई करणे नाही, पैसे देणे आणि लगेच सोडून देणे. ह्या अशा पद्धतीने लोकांना जर ब्लॅकमेल करत असतील तर आमची संघटना या जिल्ह्यात ज्यांच्यावरती अन्याय अत्याचार होईल त्याकरता काम करेल. आणि काल जे घटना घडली त्याकरता आमच्या संघटनेचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि यापुढे सुद्धा आमच्या गडचिरोली जिल्ह्याच्या विकास कामामध्ये जे कोणी अधिकारी त्रास देतील त्यांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. पासष्ट लोकांचा वाघामुळे बळी गेलेला आहे या जिल्ह्यामध्ये. पण चार लोक हत्तीमुळे गेलेले आहेत. हत्तीमुळे पूर्ण लोकांची नासधूस झालेली आहे. अनेक कुटुंब उघड्यावर पडत आहेत. ते विषय सोडून एक रोडचं काम चालू दिसले की त्या रोडवरती येणे, लोकांना त्रास देणे, बैलबंडी बैलबंडीवाल्याला त्रास देणे, रेतीवाल्याला त्रास देणे, घरगुती कामासाठी सरपणासाठी ज्या काही वस्तू लागतात त्याच्यावरती त्रास देणे, हा आणि दहा दहा लाख रुपये मागणे. अरे शासनानं तुम्हाला पगार देत आहे एवढं, हा गडचिरोली जिल्ह्यात काम करत असताना तुम्हाला ट्रायबल भत्ता जास्तचा देऊन राहिला, त्या पगारापेक्षा तुम्हाला काय पाहिजे अजून? तर लोकांना त्रास देऊन तीस तीस टक्के शासन आम्हाला जास्त भत्ता देतो, तरी तुम्ही ते सोडणं सोडून लोकांच्या मनुष्याच्या जीवनाशी खेळता आणि लोकांना त्रास देता. शेवटी काय झालं, जेनेकर नावाचा जो वनपरिक्षेत्र अधिकारी होता आणि यापूर्वी सुद्धा पेरमिली तिथं वनपरिक्षेत्र अधिकारी शेरेकर नावाचे होते, हे दोघेही स्वतःचा कर लावत होते. शासनाचा कर सोडून स्वतःचा कोणतेही काम चालू झाले की स्वतःचा कर. शेवटी आमच्या संघटनेच्या माध्यमातून त्यांना आम्ही करमुक्त करण्याचं ठरवलं आणि यासुद्धा त्यामुळे आम्ही शेवटी त्यांना अँटी करप्शनमध्ये दिलं. आणि या यापुढे सुद्धा जे कोणी अधिकारी कर्मचारी गडचिरोली जिल्ह्याच्या विकास कामाला मदत करतील त्यांचा आम्ही सत्कार करू आणि जे कोणते अधिकारी या गडचिरोली जिल्ह्याच्या विकास कामामध्ये आडकाठी आणतील त्यांच्या त्यांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय आमची संघटना राहणार नाही. एवढं.
maharashtra TV twenty फोरसाठी कृष्णा वाघाडे, गडचिरोली.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है। व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंढे ज्वेलर्स। पच्चीस साल का शुद्धता का भरोसा, लोंढे ज्वेलर्स, सीताबर्डी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.